नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर बोलो नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर बोलो नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर बोलो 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 नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय. हर हर बोलो नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय. हर हर बोलो नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर बोलो नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर बोलो नमः शिवाय.
हॅलो, ऐका बंधनो, माझ्या टाकळी येथून धनराज भगवान पाटील मोरे, जयराज धनराज पाटील मोरे, भगवान पाटील मोरे या दोन्ही बालकाकडून 21-21 रुपयाची सप्रेम भेट दिलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळ त्यांचे मनपूर्वक आभारी आहोत. धन्यवाद. आणि तसेच माझ्या टाकळी येथून पवन ज्ञानेश्वर पाचकवडे त्यांच्याकडून सुद्धा 21 रुपयाची सप्रेम भेट दिलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळ त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभारी आहोत. धन्यवाद.
ऐका, मल्लीनाथ बाबांचे एकनिष्ठ भक्त आदरणीय रामजी कोंडीबा पाटील ठगे वजीरगाव यांच्या वतीने 21 रुपयाची भेट आलेली आहे. पाठवलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभारी आहोत. थोडा मस्त.
शिवहार गणपती पंधरवाड, शिवहार गणपती पंधरवाड,
मल्लीनाथ बाबांचे भक्त आदरणीय शिवहार गणपती पंदिलवाड टाकळीकर यांच्या वतीने 21 रुपयाची भेट आलेली आहे. पाठवलेल्या भेटीबद्दल त्यांचे मनपूर्वक आभारी आहोत. ऐका, मल्लीनाथ बाबांच्या तथास्थू लिंगांचे सदभक्त सेवेकरी माऊली बायनाबाई या माऊलींच्या वतीने 21 रुपयाची भेट आलेली आहे. पाठवलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभारी आहोत. माईक द्या, माईक द्या, माईक द्या, माईक.
हॅलो.
विश्वज्योती हवा मल्लीनाथ महाराज की जय। गणेश लिंग मल्लीनाथ महाराज की जय। आज आपल्या या डोनवाडा, वजीरगाव, टाकळी आणि येळी या पावनभूमीमध्ये आज 17वा वर्धापन दिन गणेशलिंगाचा आपण साजरा करत आहोत. आज जागरण, भजन आणि उद्या महाप्रसादाचा दरवर्षीप्रमाणे आपण त्याचा आनंद घेणार आहोत. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आपण हा यात्रा महोत्सव साजरा करत आहोत. सर्वांचं या यात्रेनिमित्त गणेशलिंग मल्लीनाथ देवस्थानाच्या वतीनं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. सर्वांना या वाढदिवसानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. परमपूज्य सद्गुरू श्री श्री हवा मल्लीनाथ बाबा यांच्या पावन स्पर्शाने ही पावन झालेली भूमी गोदामाईच्या काठी हे पवित्र तीर्थक्षेत्र आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास 480 आश्रम आहेत. पूर्ण भारतभर 8000च्या वर शिवलिंगाचे बाबांच्या हस्ते स्थापना झाली आहे. ज्या ज्यावेळी धर्तीवरती पाप अधर्म वाढतो त्या त्यावेळेस ईश्वर या धर्तीवरती धर्माचं रक्षण करण्यासाठी अवतारित होतात. त्याचप्रमाणे जणू काय सद्गुरू श्री श्री हवा मल्लीनाथ बाबांचा अवतार हे आपल्या भारत मातेला तिचं रक्षण करण्यासाठी, धर्माचं रक्षण करण्यासाठी या धर्तीवरती आलेले आहेत. म्हणून पूर्ण भारतभर मल्लीनाथ बाबांचे आश्रम आहेत. भिगवणला मोठा अन्नछत्र आहे, गुलबर्ग्याला अन्नछत्र आहे, बिदरला अन्नछत्र आहे. अहोरात्र भक्तांच्या कल्याणासाठी सद्गुरू श्री श्री हवा मल्लीनाथ बाबांचं कार्य चालू आहे. त्याचप्रमाणे त्यांनी देवभक्तीबरोबरच आपल्यातली जी भक्ती आहे ती देशाच्या कामाला कुठेतरी लागावी म्हणून जय भारत माता सेवा समितीची स्थापना केली नवी दिल्लीला. 29 राज्यातल्या वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक घेऊन त्या ठिकाणी स्थापना केली आहे. धर्म, जात, पंथ, पक्ष, पार्टीपेक्षा देश मोठा आहे. देश सुखी तर आपण सर्व सुखी. देश वाचला तरच आपण वाचू शकू. कारण हे मिळालेले स्वातंत्र्य आहे आपल्याला, हे अनेकांच्या बलिदानातून, त्यागातून मिळालेलं आहे. अनेकांनी त्यासाठी आपला प्राण दिलेला आहे. मग बाबा सांगतात की भारत माता आपली सुखी राहिली पाहिजे, तिचं रक्षण झालं पाहिजे. भारत माता दुसरी तिसरी कोण नसून या बसलेल्या या महिलांच्या रूपामध्ये भारत माताचं स्वरूप बाबा बघतात.
म्हणून या समितीच्या मार्फत वेगवेगळे उपक्रम भारतभर राबविले जातात, शेतकऱ्यांसाठी राबवले जातात, राष्ट्रीय एकात्मतेसाठी राबवले जातात, वेगवेगळ्या थोर पुरुषांचे त्या ठिकाणी सन्मान गौरव दिले जातात. जे देशाच्या सरहद्दीवरती सैनिक आहेत त्यांच्या कुटुंबाकडे वेगवेगळ्या योजनामार्फत मार्गदर्शन किंवा त्यांना सहकार्य केले जाते. देशाच्या सीमेवर संरक्षण करण्यासाठी सैनिक आहेत, परंतु देशाच्या अंतर्गत सुद्धा शत्रू आहेत आणि त्या शत्रूपासून संरक्षण करण्यासाठी आपल्याला प्रत्येकाला सैनिक म्हणून आता उभं राहण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आपण सर्व भारत मातेच्या सर्वांनी या भारत माता सेवा समितीच्या कार्यामध्ये आपण सर्वांनी ज्यापर्यंत आपल्याला सहकार्य करता येईल, सेवा करता येईल देशाची, त्याप्रमाणे आपण करावी असं मी सर्वांना या ठिकाणी आव्हान करतो. आणि या ठिकाणी दोन गावची भजनी मंडळी आहेत, त्या भजनी मंडळ प्रमुखाचा सन्मान या ठिकाणी भारत माता सेवा समितीच्या वतीनं तसेच गणेश लिंग मल्लीनाथ देवस्थानाच्या वतीनं या गणेश लिंग मल्लीनाथ देवस्थानाचा तीर्थक्षेत्राचा प्रस्ताव आपण पाठवलेला आहे. त्याला लवकरच तीर्थक्षेत्राचा नवीन आता सरकार गठीत झाले आणि त्याच्यानंतर आता जी DPDCची मीटिंग होईल त्या मीटिंगमध्ये प्रस्तावाला मंजूर मिळेल असं मला आशा आहे. आपलं सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लाभत आहे. सर्व गावकऱ्यांच्या आजूबाजूच्या चारही गावातलं सर्वांचं फार मोठं योगदान या ठिकाणी आहे. म्हणूनच हे पवित्र या ठिकाणी तीर्थक्षेत्र लवकरच उदयाला येईल आणि भव्य दिव्य या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम म्हणा किंवा वास्तू या ठिकाणी उभा जाईल. आज ज्या आपण कठीण परिस्थितीत स्वयंपाकगृह नाही, पाण्याची सोय नाही, लाईट नाही, त्या सुविधा लवकरच येतील. कारण का याला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाला तर याला निधी मिळते शासनाकडून. तर मी वजीरगावचे भजनी मंडळ प्रमुख नागोराव पाटील यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सत्कार स्वीकारण्यासाठी यावं. तुम्ही घे. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्यात. खिचडी खाली ना सगळ्यांनी? आधी चालता का? हार द्या.
ओके.
त्यानंतर त्यांच्यासोबतच टाकळीचे शिवाजीराव पाटील मोरे यांना विनंती करतो की त्यांनी सत्कार स्वीकारण्यासाठी यावं.
टाळ्या वाजवा जोरात जरा. टाळ्या वाजवायला काय पैसे लागायचे तुम्हाला? हार्दिक. त्यानंतर डोनवाड्याचे भजनी मंडळी प्रमुख आनंदराव पाटील यांना विनंती करतो की त्यांनी जय भारत माता सेवा समिती तसेच गणेश लिंग मल्लिनाथ देवस्थान आश्रम तर्फे सत्कार स्वीकारावा. या ठिकाणी आपला जो हा प्रोग्राम आहे पूर्ण जगभर दाखवण्याचं काम लाईव्ह दाखवालेत. या ठिकाणी CM 24 लाईव्हचे पत्रकार संजय कुमार यांचाही सत्कार मी या आता तुमचा सत्कार करताना कॅमेरा कोण धरावा तर? नाही, नाही, नाही. हे तुमचे भजनी मंडळ सर्व महिला पुरुष सर्वांचं लाईव्ह आता बाबा तिथं बघत आहेत, एका मोबाईलवरती दिसत आहे आता. काय होत? विश्वज्योती हवा मल्लीनाथ महाराज की जय. सर्व दोन्ही भजनी मंडळांना हार्दिक शुभेच्छा.
आपल्या गणेशलिंगाच्या ठिकाणी हंबर्डे साहेबांनी आपल्या तिन्ही गावच्या प्रमुख भजनी मंडळाचं स्वागत केलं आणि आपलं सुद्धा आद्य कर्तव्य जमते की आपणही आपल्या तिन्ही गावाच्या वतीनं हंबर्डे साहेबाचं शाल आणि श्रीफळ देऊन वजीरगावचे नागोराव पाटील हे त्यांचा सत्कार करतील.
भजनाला सुरुवात करा. सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
झोपू नका का, कॅमेरा फिरत आहे आणि बाबा बघत आहेत. सगळ्या जगात कॅमेरा चाललाय तुमचं, हे इथलं पूर्ण लाईव्ह आहे.
सगळ्यांना भजन करायचं, चालू असताना सगळ्यांना भजन करायचं. हंबर्डे साहेबांना गाणं म्हणल्याशिवाय बाया भजन करणार नाही आता.
भजनी मंडळ म्हणा.
हे बंद आहे का? बंद आहे.
हॅलो. खटका. हॅलो, ते जवळ ठेव गुलाब. हॅलो. हॅलो.